Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मनोहर सासे यांच्या प्रयत्नातून तयार झालेल्या वासिंदच्या मुख्य रस्त्याचे आमदार दौलत दरोडांच्या हस्ते झाले लोकार्पण. घनकचरा व विजेची समस्या सोडवणार, मनोहर सासे यांचे वक्तव्य. अर्धवट राहिलेला वासिंदचा मुख्य रस्ता पूर्ण कधी होणार या प्रतीक्षेत वासिंदचे नागरिक खड्डेमय रस्त्याचा वापर करत होते. हा रस्ता लवकरच व्हावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे हे प्रयत्न करत होते. त्यांच्या प्रयत्नांना यश आले. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून आमदार दौलत दरोडा यांच्या शुभ हस्ते या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले आणि अल्पावधीतच रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण झाले. वासिंदच्या या पूर्ण झालेल्या मुख्य रस्त्याचा लोकार्पण सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन आज सकाळी 10:10 करण्यात आले होते. यावेळी शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते उद्घाटन करून हा रस्ता लोकार्पण करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे यांनी वासिंदकरांची घनकचरा व विजेची समस्या सोडवणार असे सांगितले. या सोहळ्यासाठी उद्घाटक म्हणून शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा, ठाणे ग्रामीण जिल्हा महिला अध्यक्षा कल्पना तारमळे, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, महिला आघाडी शहापूर तालुका अध्यक्षा सविता मोरगे, पत्रकार संजय सुरळके, ग्रामपंचायत सदस्य बाळू उर्फ विलास धोंडू जगे, माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, माजी जिल्हा परिषद सदस्य काळूराम धनगर, जितेंद्र तारमळे, विकास शेलार, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन जाधव, प्रकाश गोंधळी, खर्डी शहर अध्यक्ष दीपेश वाघचौडे, दीपक लकडे, दिलावर पठाण, कमलाकर जाधव, निशिकांत शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक व सूत्रसंचालन मुकेश दामोदरे यांनी केले.
सर्वांना सप्रेम जय हरी आणि सस्नेह नमस्कार. आज वाशिंदकरांसाठी एक आनंदाचा दिवस निश्चितपणे उजाडलेला आहे. अत्यंत बहुचर्चेत असलेला आणि बहुप्रतीक्षेत असलेला हा जो रस्ता आहे, जो अनेक वर्ष प्रलंबित होता, इथूनच सामान्य कर त्या ठिकाणी जात होते, अनेकांची वाहनं त्या ठिकाणी जात होती आणि अशा वेळेला पाऊस असेल किंवा अन्य.
खरं तर आजचा दिवस हा वाशिंदकरांसाठी खूप भाग्याचा दिवस आहे, कारण या शहापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार वचनपूर्ती ज्यांनी निवडणुकीच्या पूर्वी आपल्या वाशिंदकरांना जे वचन दिले होते ते खरोखर आज जे साध्य झालेले आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री आमचे लाडके दादा अजितदादा, आज यांच्या संकल्पनातून या शहापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय दौलतजी दरोडा साहेब यांनी या शहापूर तालुक्यात केवळ वाशिंदकरता नव्हे तर संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये भरभरून निधी 200 ते 300 कोटी रुपये निधी या महायुतीच्या सरकारने आपल्या लाडक्या आमदारांना दिलेले. आम्ही संपूर्ण शहापूर तालुक्याच्या खेड्यापाड्यामध्ये जातो, प्रत्येक ठिकाणी या कामांचा भूमिपूजन लोकार्पण अशा पद्धतीने मोठ्या उत्सवाने होत आहे. खरं तर साहेब, वाशिंदकरांसाठी जे वाशिंदकरांनी तुम्हाला जे लाभलेला प्रेम आणि निवडणुकीपूर्वी दिलेली साथ वाशिंदकरांनी आज तुम्ही वचनपूर्ती तुम्ही साध्य केलेले आहे. साहेब, वाशिंदकरांसाठी खरोखर हा जो बाजारपेठमधला जो रस्ता होता तो खूप अतिशय 40 वर्षापासून अतिशय खराब आणि याच्यामध्ये होता. परंतु या ठिकाणी साहेबांना सांगितलं की साहेब खरोखर इथे वस्तुस्थिती पाहिली, साहेबांनी प्रत्यक्ष येऊन बघितलं तर ह्या वाशिंदकरांसाठी काहीतरी केला पाहिजे. अशा पद्धतीने साहेबांनी आपल्या ह्या महाराष्ट्राचे जे महायुतीचे जे सरकार आहे त्यांच्या माध्यमातून हा फंड उपलब्ध केलेला आहे. साहेब, एक वाशिंदकरांच्या वतीने तुम्हाला एक मी विनंती करतो की या वाशिंदकरांसाठी जो घनकचऱ्याचा जो प्रश्न आहे, तो घनकचऱ्याचा प्रश्न लवकरात लवकर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय आपले फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आपले गणेश नाईक साहेब असतील, अशा पद्धतीने ज्या फॉरेस्टची जागा जी आपल्याला जर या वाशिंदकरांसाठी जर वर्ग करता येईल, अशा पद्धतीने वाशिंदकरांचा सुद्धा हा घनकचऱ्याचा प्रश्न सुटेल. त्याचप्रमाणे आपल्याला या वारंवार वाशिंद या परिसरामध्ये सतत लाईट जाते, अशा पद्धतीने साहेबांनी सुद्धा ते सबस्टेशनचं जे खातिवलीला जे होणार आहे साहेब, ते पण सुद्धा लवकरात लवकर व्हावा अशी आमची वाशिंदकरांच्या वतीने तुम्हाला आम्ही नम्र विनंती करतो आणि हे तुम्ही कराल अशी वाशिंदकरांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.